मानवतावादी सांस्कृतिक चळवळ निर्मिती प्रकाशन, कोल्हापूर यांच्या वतीने महात्मा बसवण्णा जीवन आणि संघर्ष या विषयावर भव्य राष्ट्रीय निबंध लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. समाजातील तरुणाईमध्ये विचारप्रवर्तक लेखनाची जाणीव निर्माण व्हावी व महात्मा बसवण्णांच्या समाजपरिवर्तनाच्या कार्याचा प्रसार व्हावा, हा या उपक्रमामागचा हेतू आहे. या स्पर्धेसाठी देशभरातून पहिल्या पाचशे स्पर्धकांनाच प्रवेश दिला जाणार आहे. स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवणाऱ्या विजेत्यास रुपये एक लाख इतके बक्षीस, तर दुसरा क्रमांक मिळवणाऱ्यास रुपये पन्नास हजार आणि उत्कृष्ट वीस स्पर्धकांना प्रत्येकी रुपये दोन हजार अशी बक्षिसे जाहीर करण्यात आली आहेत. तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना रुपये एक हजार किमतीची पुस्तके व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेचे सविस्तर नियम व अटी जाणून घेण्यासाठी तसेच नोंदणीसाठी स्पर्धकांनी नऊ एक एक दोन चार सात दोन एक शून्य नऊ या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधावा. आयोजक म्हणून मानवतावादी सांस्कृतिक चळवळ निर्मिती प्रकाशन, त्र्याहत्तर छेद तीन, साईनगर, रजतसागर रोड, कोल्हापूर हे कार्य करीत आहेत. या माध्यमातून समाजातील नव्या पिढीला मानवतावाद, समानता आणि सामाजिक न्याय यांच्या मूल्यांची प्रेरणा मिळावी, अशी आयोजकांची अपेक्षा आहे.